नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजाराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लाजाळू या वनस्पतीबद्दल आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही टाईपची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही समोर दिसते ही लाजाळू. लाजाळू असं का म्हटलं जातं, तर याची याला तुम्ही जर स्पर्श केला, तुमच्या हाताचा स्पर्श झाला तर हे अशी पूर्ण त्याची पानं मिटून घेतात, म्हणून त्यांना लाजाळू म्हणतात. यालाच हिंदीमध्ये छुईमुई तसंच इंग्लिशमध्ये टच मी not असे नाव आहे. ही वनस्पती लक्ष्मीवर्धक आहे किंवा हिला शुभ वनस्पती असे मानले जाते. ही वनस्पती आपल्या दारासमोर लावायची आहे. लाजाळूचं रोप अगदी कुंडीमध्ये सुद्धा जगते. ही वनस्पती तुम्हाला कुठल्याही नर्सरीमधून किंवा जवळपास कुठेही मिळू शकते. ही वनस्पती तुम्ही आणून दारासमोर लावायची आहे. खूप शुभ मानली जाते किंवा लक्ष्मीची भरभराट होते. तुमच्या घरामध्ये या वनस्पतीला जर तुम्ही आणून दारासमोर लावलं तर तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी किंवा तुमच्या घरावरती कोणाची जर नजर लागली असेल तर ती हे झाड ते आपल्यावरती नजर ओढून घेतं असं मानलं जातं. या वनस्पतीला आपण हात लावल्यानंतर ती अशा पद्धतीने आपली पाने मिटवून घेते. जेव्हा ही वनस्पती आपले पाने मिटवून घेते तेव्हा त्या व्यक्तीचे विचार खेचून घेते. हाताचा आपला स्पर्श होताच ही अशी पाने मिटवून घेतली जातात, त्यामुळे याला लाजाळू असं नाव पडलं आहे. हे झालं आध्यात्मिक महत्त्व. आता आपण याचं आयुर्वेदिक महत्त्व पाहणार आहोत. तर आयुर्वेदामध्ये या झाडाची फुलं, बी, मुळं, पानं असे सर्व यूज केलं जातं आणि त्यापासून आपल्याला मेडिसिन्स बनवले जातात आयुर्वेदिक. तर याचा आपण डायरेक्टली यूज नाही करू शकत, शक्यतो आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊनच, आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याचा आपण यूज करू शकतो. आणि त्यातीलच एक जो आयुर्वेदिक उपाय आहे तो आपण एक घरी करू शकतो, तो म्हणजे आपल्या आता वाढत्या वयानुसार आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येत असतात, तर या सुरकुत्या जाण्यासाठी या झाडाच्या या लाजाळूच्या पानांचा आपण वापर करणार आहोत. या सुरकुत्या जाण्यासाठी आपण बाजारातून कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे कॉस्मेटिक यूज करतो आणि ते कॉस्मेटिकसुद्धा खूप महागडे असतात. तर त्या त्याचा जास्त करून आपण आपल्या चेहऱ्यावरती उपयोग करत असतो. तर त्या त्याला आपण ऑप्शन म्हणून हा आपण उपाय करणार आहोत. तर आपण काय करायचं आहे, या लाजाळूची आपण चार ते पाच पानं घ्यायची आहेत आणि त्याचा रस काढायचा आहे आणि तो रस आपण आपल्या हाताने किंवा कॉटनच्या साहाय्याने आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण लावायचा आहे आणि तो दहा ते पंधरा मिनटं हा रस आपल्या चेहऱ्यावरती लावून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण स्वच्छ पाण्याने असा आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे.
तीन ते चार वेळामध्येच तुम्हाला जाणवेल की आपल्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होत आहेत आणि आपल्या चेहऱ्यावरील स्किन टाईट होते. अशा प्रकारे ही वनस्पती खूप गुणकारी आहे. या वनस्पतीचे आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक हे असे खूप सारे व महत्त्व आहे. त्यामुळेच या वनस्पतीला अगदी अतिशय शुभ मानली जाते. प्रत्येकाने ही वनस्पती आपल्या घराच्या समोर लावली पाहिजे आणि जशी आपण तुळशीची पूजा करतो त्याचप्रमाणे ह्या वनस्पतीचीही पूजा केली पाहिजे. एवढी ही वनस्पती शुभ आहे. ही ही स शक्यतो आपल्याला माळावरती, माळरानावरती वगैरे अशी पाहायला मिळते ही वनस्पती. आणि याचा आपण डायरेक्टली जर कटिंग करून जरी लावलं तरी चालतं. आपण जर याचं झाड आणून लावलं तरीही आपल्या घरामध्ये छोट्याशा कुंडीमध्ये सुद्धा हे झाड येतं. लाजाळूच्या पानामध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म आढळतात, ज्यामुळे शरीरातील रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होते. दिवसातून दोन ते तीन वेळा याच्या पानाचे सेवन केल्याने मधुमेहींना खूप फायदा होतो. अंगावर जखमा झाल्या असतील किंवा काही कारणाने पुरळ उठले असेल तर लाजाळूच्या पानाची पेस्ट बनवून दुखापतीवर लावल्यास ती बरी होते.